जय जय रघुवीर समर्थ. नमस्कार, माझे नाव सौ राखी योगेश तोडणकर, गावाचे नाव दाभोळ, वय वर्ष एकेचाळीस. Anuradha Rajadhyaksha यांचे व्हिडिओ पाहून मनाचे श्लोक त्यांनी सर्वदूर पोहोचवण्याचे कार्य जे हाती घेतले आहे ते खरोखरच कौतुकास्पद आहे. त्यांच्या या कार्याने प्रेरित होऊन आज या मनाच्या श्लोकांच्या स्पर्धेत मलाही सहभागी व्हावेसे वाटले आणि एक छोटासा खारीचा वाटा उचलावा म्हणून मी या स्पर्धेत आज येथे सहभाग घेतलेला आहे. त्यांनी सांगितलेल्या ज्या श्लोकांपैकी मला आवडलेला जो श्लोक आहे तो आहे श्लोक क्रमांक तीन. माझ्या बुद्धीप्रमाणे मी या श्लोकाचे श्लोक येथे म्हणून दाखवणार आहे आणि श्लोकाचे वर्णन, मला समजलेला अर्थ मी येथे आज सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. प्रभाते मनी राम चिंतित जावा, पुढे वैखरी राम आधी वदावा. सदाचार हा थोर सांडून येतो, जनी तोची तो मानवी धन्य होतो. रामदास स्वामी असे म्हणतात, प्रभाते मनी राम चिंतित जावा. अत्यंत सोप्या शब्दात स्वामींनी सांगितले आहे. सकाळपासून म्हणजेच दिवस सुरू होण्यापासून मनामध्ये रामाचे चिंतन, रामाचे मनन करीत जावे. थोडक्यात तुमची जी इष्टदेवता आहे तिचे तुम्ही चिंतन करा, म्हणजे तुमची बुद्धी स्थिर होईल आणि दिवसाची सुरुवात देवाच्या नावाने होत असेल तर दिवसामध्ये आपल्याला योग्य निर्णय घेण्यामध्ये त्याची मदत होईल, सर्व कामे व्यवस्थित पार पडतील. सकाळी सगळीकडे शांतता असते, त्यामुळे आपण जे विचार मनामध्ये आणतो किंवा जे काम करण्याचे योजतो त्याचा संकल्प पूर्ण होतो असं मला वाटतं. पुढील पंक्ती आहे, पुढे वैखरी राम आधी वदावा. वैखरी म्हणजे मानवी आवाजाचा शेवटचा टप्पा. मानवी आवाज हा एकंदरीत चार टप्प्यामधून जातो. ते चार टप्पे म्हणजे परा, पश्यंती, मध्यमा आणि वैखरी. काहीही बोलायच्या आधी ते विचार करून बोललं पाहिजे. गळा आणि नाक यामधून जो ध्वनी बाहेर पडतो तो म्हणजे वैखरी. म्हणजे स्वामी सांगतात वैखरी होईल ते पुढे. म्हणजे वैखरी या अवस्थेत येण्याआधी परावस्थेपासून जे चक्र चालू होते ते वैखरी अवस्थेपर्यंत येण्यापर्यंत पूर्णपणे आपल्या मुखात अखंडपणे रामनाम असला पाहिजे. मुखात रामनाम आणि मनात काहीच नाही असे मात्र होऊ देऊ नका. परावस्थेपासून तो ध्वनी बाहेर पडेपर्यंत, वैखरीपर्यंत अखंडपणे एकच नाम, रामनाम आपल्या मुखात असलं पाहिजे. पुढील पंक्ती आहे, सदाचार हा थोर सांडू नये तो. सदाचार म्हणजे चांगले आचरण माणसाने कधीच सोडू नये. चांगले आचरण सदोदित करा, त्याचा तुम्हाला नेहमी चांगलाच उपयोग होईल. पुढील पंक्ती आहे, जनी तोची तो मानवी धन्य होतो. जनी म्हणजे समाजात, मानवी म्हणजे माणसाकडून घडून येणाऱ्या गोष्टी किंवा एकंदरीतच मानवधर्म. म्हणून मला असे वाटते, सदाचार हा कोणी सोडलाच नाही तर समाजामध्ये मानव धर्म धन्य होईल. नुसता माणूस धन्य होणार नाही तर समाजात अखंडपणे मानवधर्म धन्य होईल. त्याचा आपणा सर्वांना चांगलाच उपयोग होईल, आप चांगले आचरण करण्याला उपयोग होईल आणि कधीही कुठलेही वाईट विचार मनात येणार नाहीत. रामदास स्वामींच्या या मनाच्या श्लोकांमध्ये श्लोक क्रमांक तीनचा मला समजलेला, माझ्या बुद्धीप्रमाणे उमजलेला अर्थ मी येथे मांडण्याचा प्रयत्न करीत केलेला आहे. धन्यवाद. जय जय रघुवीर समर्थ.